परभणी शहरातील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे किडनी प्रत्यारोपणाची सुविधा उपलब्ध. डॉक्टर एकनाथ गबाळे यांची पत्रकार परिषदेत माहिती. परभणी शहरातील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला किडनी प्रत्यारोपणासाठी झोनल ऑर्गन ट्रान्सप्लांट कमिटीकडून मंजुरी मिळाली असून आता अनेक गरजू गरीब रुग्णांवर परभणीत माफक दरात ही महागडी शस्त्रक्रिया करता येईल, अशी माहिती संचालक न्यूरोसर्जन डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी दिली आहे. जागतिक अवयव दिनानिमित्त आज मंगळवार 13 ऑगस्ट रोजी शहरातील देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी, डॉक्टर संदीप कारले, डॉक्टर परमेश्वर साळवे, डॉक्टर भगवान कोरडे, डॉक्टर राहुल टेंगसे, डॉक्टर निनाद सूर्यतळे, डॉक्टर कौशल कोंडावर, डॉक्टर विजय बोंडे, ट्रान्सप्लांट समन्वयक विनोद डावरे यांची उपस्थिती होती.
आम्ही सर्वांनी डॉक्टर एकनाथ गबाळे सर, मी डॉक्टर कोंडावार सर व IMAचे अध्यक्ष डॉक्टर कालानी सर, डॉक्टर कारले सर, आम्ही सर्वांनी एक पत्रकार परिषद घेतली. यामधून आम्हाला आमच्या परभणी जिल्ह्यातील रहिवाशांना, परभणीकरांना एकच संदेश येथे द्यायचा आहे की आता अवयवदान म्हणजे किडनीदान करण्यासाठी आणि किडनी प्रत्यारोपण सर्जरी करण्यासाठी आता आपल्याला मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगरलाच जाण्याची परमिशन किंवा जाण्याची आवश्यकता नाही. आता आपण हे अवयवदान इथेही करू शकतो. आपण इथे अवयव ट्रान्सप्लांट, किडनी ट्रान्सप्लांट आपण आज आपल्या देवगिरी हॉस्पिटलमध्ये सुद्धा करू शकतो. अत्यल्प दरामध्ये ही सुविधा परभणीकरांना उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर एकनाथ गबाळे सरांनी खास महत्त्वाचे लक्ष दिले व खास प्रयत्न केले, याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर विविध प्रकारच्या शासकीय व निमशासकीय योजनांद्वारे हे अवयवदान ॲज वेल ॲज हे किडनी ट्रान्सप्लांट परभणी शहरामध्ये अत्यल्प दरात करू, असं मी तुम्हाला एक आश्वासन देतो.